आई, <laughs> आई, अरे आई कुठे गेली कडे? आई, अरे आई, आई.
ओ my बापा, काय रे, अचानक हं? अचानक आला बाबा तू तर. काही फोन नाही, काही नाही, काही नाही. रात्री रात्री बोलेन मी तुझ्या संग. हा, मला सांगले नाही ते येऊन राहिलं म्हणून.
हो आई, <laughs> अचानक. जेव्हा तुला फोन केला की नाही मला, त्यावेळेस मी गाडीत होतो बसेल, पण तुले मला सरप्राईज द्यायचं होतं म्हणून नाही सांगितलं.
असं बदमाशा.
नमस्कार करतो आई. आई, चांगला आशीर्वाद दे मले.
हो रे बापा, हा आईचा आशीर्वाद सदैव आपल्या लेकराच्या पाठीशी असते. मनोज, सुखाचा राय बाबू, जीवनातलं यशस्वी बन, चांगली तरक्की कर. खरंच माया मनोज किती सुधारला. कसं काय चालू आहे बाबू तुझ्या तिकडे? हा, सगळं मजेत आहे ना बाबा?
हो आई, एकदम मजेत. आई, आता प्रियंकाच्या देराचं लग्न आहे की नाही, म्हणून आलो मी.
हो हो बाबू, आपल्या देराचं लग्न आहे ना. तुला आलता वाटते फोन नाही?
हो आई, मला त्याची फोन चालूच राहतात. तिच्या सासरीचा आला, तिच्या जेठाचा आला, पाहुण्याचा आला, प्रियंकाचा आला, सर्वांचा आला, सासूबाई बोलले तिच्या, म्हणूनच तर आलो आई मी. आई, तू टेन्शन नको घेऊ हा, मी सर्वेले कपडे आणले देईल ऐरासाठी.
हा, <laughs> हो का रे? हा बाबू, सगळे आणले काय? हा, बरं केलं बापा, बरं केलं. त्याचेच तर उपकार आहेत बापा आपल्यावर. हा, एवढा मोठा तुला सुधरवलं, त्यानं नोकरीवर लावलं, त्याचे उपकार तर फेडून फिटणार नाही मायाच्यानं. आणि त्याला तसं आपल्याला अयर करावंच लागत होता बाबू, पोरीच्या घरी अयर करावंच लागते. आणि त्याचे उपकार बी आहेत आपल्यावर. हं? ते पुरा घरदाराले कपडे करू आपण यावेळेस. आणि ती आणले म्हटल्यावर मला काही टेन्शन नाही आता.
हो आई. आई, मी तुझ्यासाठी बी साडी आणली हा, त्याचं ब्लाऊज टाकून दे शिवाली, लग्नात तीच साडी घालजो मग.
माझ्यासाठी? माझ्यासाठी काय आणली रे बापा? एवढा खर्च काय नाही केला मनोज?
नाही हो आई, काहून सगळ्याला घेतले तर तुझ्यासाठी बी आणली. आई, तुला लय दुःख दिली मी आहे की नाही, लय दुःख. आता मला वाटते माझ्या आईले फक्त सुखच सुख द्याव. आई, आता तू बिलकुल फिकर नको करू. हा, मला चांगल्या पगाराची नोकरी लागली, आता आपले सुखाचे दिवस आले आई. हा, आता आपण लवकरच या भाड्याच्या घरातून स्वतःच्या घरात बी जाऊ. मी तुला की नाही फ्लॅट घेतला की मी तुला पुण्याला घेऊन जाईन माझ्याजवळ.
<laughs> नाही रे बापा, मी बरी आहे बापा इथंच. मला नाही पाहिजे बापा त्या पुण्याला, एवढ्या मोठ्या शहरात मला नाही गमत. हा, तू चांगली बाबू नोकरी कर, 12 महिने गेले की ते लग्न करून देतो मग ती बायको आणि तू राहायचं बापा पुण्याला. मी बरी आहे बापा या झोपडीत.
आई, आता लग्नाची घाई नको करू तू, समजलं ना? पहिले मध्ये सगळं काही बरोबर करायचं आहे, घर दार सगळं सगळं, मायले सगळं जीवनातले सुख द्यायचे आहेत. हा, कशावरून मी बायको चांगलीच निघते, खराब निघाली तर मग माझ्या आईची सगळ्या इच्छा अपुऱ्या राहून जातील ना. सगळ्या माझ्या आईच्या सगळ्या इच्छा पूर्ण करायच्या आहेत मला, नंतर मी लग्नाचा विचार करीन. आणि लग्न केल्यानंतरही मी इथं ठेवणार नाही तुले, मी तुले माझ्यासोबतच घेऊन जाईन आई.
हा, जाऊ दे बापा, ते पुढचं पुढे. आणि जाय, हातपाय गीतपाय धुई आणि जेवणच करा. स्वयंपाक आता करलाच आहे म्या. आता समय एकटी पुरताच केलता, पण आता तू आला ना तर डबल करीन. जाय, कर जाय. हा, हातपाय गीतपाय धुई, मग समोर ताट वाढून देतो मी.
आई, आपण सोबतच जेवण करू हा. मी हातपाय धुतो. आणि आई, त्या बॅगमध्ये किती चिवड्याचे पाकिट हे ते आहे, काढून घे.
बरं बरं.
ते सगळं बॅगमधलं काढून घेवा आई सामान, कपडे गिपडे, चिवड्याचे पाकिट आहेत, हा सेफ आहेत, सगळं काढून घे ते.
हो हो बापा, सगळं काढतो. <laughs> खरंच बापा, देवा परमेश्वरा, त्या माझ्या जीवनात आनंदाचा दिवस दाखवला म्हणा. मी तर देवालाच कोसत जाऊ की देवा, मी कोणाचं वाईट केलं रे की माया पोरगं असं निघालं. पण खरंच देव आहे म्हणा, देर आहे दुरुस्त आहे. माया पोरगं सुधारलं, माया मन सुधारला. आता मला काहीच टेन्शन नाही. माझी पोरगी तर पडलीच सुखात, पण माया पोरगं बी सुधारला आता. हा, हे दुकान, हे दुकान, या दुकानात आणलं किशोर तू आम्हाला. इथे काय भेटणार? एवढ्या व्हरायटीज नाही आहे इथे. आणि व्यवस्थित सामान पण लावलेलं नाही आहे. कसे बुचकांडे बुचकांडे पडलेले आहे या दुकानात. शी, मला नाही आवडलं हे शॉप. हो ना दीदी, शी, किती घाणेरडं शॉप आहे हे. ए किशोर, कुठं आणला रे तू आम्हाला? हा, कचरापट्टीत घेऊन आला आम्हाला. तुला वाटतं पैसे वाचले पाहिजे म्हणून कुठं पण घेऊन येतो आम्हाला का रे हुशार?
अरे नाही ना दीदी, दीदी, खूप मोठं दुकान आहे हे, खूप मोठं. तुम्हाला जे पाहिजे ते घ्या तुम्ही इथं. साड्या घ्या, ड्रेसेस घ्या, काही पण घ्या, लहान पोरांचे कपडे घ्या, सर्व एकाच ठिकाणी भेटते. उन्हाचं म्हटलं कुठं फिरायचं काम नाही. अजून लेकरांना उन्हाचा फटका गिटका लागला म्हणजे अजून आफत. हा, म्हणून इथं आणलं मी तुम्हाला. इथं कसं एकाच्यात तुम्ही सर्वजण घेऊन घ्या, मग आपण नाईटत बसलो की चाललो आपल्या घरी.
अच्छा, अरे पण इथे काही मिळते का? आणि कोणीच नाही आहे दाखवायला पण.
या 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 ताई या, welcome welcome.
अच्छा, तुम्ही आहे का इथे? अच्छा, तर काय आहे तुमच्याकडे? आ? छान जीन्स, टॉप, साडी आहे का?
हो ताई, सर्व भेटून जाईल आपल्याकडे. जीन्स टॉपही भेटून जाईल, साड्या पण आहेत, ड्रेसेस पण आहेत, लहान पोरांचे कपडे पण आहेत, जेंट्सचे पण कपडे आहे, दुपट्टे आहे, सर्व सर्व आहे. ब्लाऊज पीस आहे, रेडीमेड रेडीमेड ब्लाऊज आहेत, गाऊन आहेत, नाईट नाईट ड्रेस आहेत, बेडशीट आहे, पिलो कवर आहे, सर्व आहे आपल्या आपल्या दुकानामध्ये.
अच्छा अच्छा, ओके ओके, समजलं आम्हाला. एवढं सांगायची गरज नाही आहे. आधी तुम्ही एक काम करा, आधी छानपैकी ड्रेस दाखवा.
दीदी, पण तू लग्नासाठी साडी घेऊन राहिली होती ना, मग साडी पाहा ना पहिली.
अरे थांब जरा, साड्या पण पाहते आणि ड्रेस पाहू दे मला. अगं दिदू, इथून कुठे ड्रेस घेते? मला नाही वाटत ड्रेस चांगले मिळतील म्हणून. साड्याच बघू इथे. असं म्हणते का? वाटत आहे मला इथे काही भेटणार नाही एवढं खास. ठीक आहे, तुम्ही साड्या दाखवा बरं, छानपैकी साड्या दाखवा. माझ्या भावाचं लग्न आहे, तर लग्नाच्या हिशोबाने साड्या दाखवा आम्हाला.
अरे ताई, सर्व ट्रेंडिंग पीस दाखवतो मी तुम्हाला साड्यांची, बसा.
<laughs> काय तर म्हणे ट्रेंडिंग पीस दाखवतो. ट्रेंडिंग स्पेलिंग तरी माहिती आहे का या बावरडाला? चालला मोठा.
मम्मा, मला पण ड्रेस घेऊन पाहिजे मामाच्या लग्नासाठी. मला लाचा पाहिजे. अगं हो तन्वी, थांब जरा. गारूला आणि तुला लाचाच घेऊ आपण. नाहीतर काय, मामा घेऊन देणार ना.
अरे हो, मी देतो घेऊन, तुम्ही फक्त पसंत करा.
मम्मा, मला मेहंदीला वेगळा ड्रेस पाहिजे. मामाची करवली आहे ना आम्ही दोघी. आणि हळदीला वेगळा, लग्नाला वेगळा आणि रिसेप्शनला वेगळा. वेगळे वेगळे ड्रेसेस पाहिजे आम्हाला.
अरे बापरे, चांगला खर्च टाकत वाटते मला आता हे. एवढे पैसे नाही आहेत गड्या माझ्याजवळ, फक्त 10,000 रुपये आहेत. 10,000 सर्व झालं पाहिजे. आणि नाही कधी म्हटलं दिदीला राग येणार. आता काय करू गड्या, मला समजूनच नाही राहिलो. घरी मागू नाही शकत मी, घरीच तर किती तंगी सुरू आहे. काय गड्या, हो पुरा फसलो गड्या मी आता इथं.
काय झालं? मामाला चेहऱ्याचा रंगच उडाला. <laughs> टेन्शन आलं वाटते आमचं. भाच्यांचं टेन्शन आलं वाटते आतापासून. अच्छा, मामीचा फोन आला असेल ना. जास्त खर्च करू नका बहिणीवर. आ आहे ना?
काही बोलते का दीदी? तिला तर माहिती नाही आपण इकडे आलो. काही नको बोलत जाऊ.
सर्व माहिती आहे आम्हाला. भाच्यांसाठी तुझ्याकडे पैसे नसतात. माझ्या पोरी बिचाऱ्या किती प्लॅनिंगनं राहिले. काय तर म्हणणार, मामा लग्नामध्ये गाणं म्हणू म्हणे, चंदा मामा से भी प्यारे है ये हमारे मामा, मामी जी के आ जाने से हमको भूल न जाना, हमारे प्यारे मामा जी, जहाँ से न्यारे मामा जी. पण हा मामा कसला? मामी घरात पाय पण टाकला नाही तर विसरून गेला भाच्यांना. मतलबी मामा. नाही ग श्वेता, देते ते घेऊन. देते ना रे किशोर घेऊन माझ्या पोरींना कपडे. मामा, मामा, मला पण द्या ना लाचा घेऊन.
हो हो बेटा गार्गी, हो. तुम्ही पसंत करा, मी आलोच बाहेरून, 5 मिनिटात आलो.
अरे कुठे चालला आम्हाला सोडून? नाहीतर आम्हाला पसंत करायला लावशील आणि गायब होऊन जाशील. आम्हाला या दुकानात मग झाडू पोछा करावा लागेल. भांडे नाही आहे ते घासायला, पण झाडू पोछा आहे ना मग.
अरे दीदी, तू काय बोलून राहिली दीदी? तू साड्या पसंत कर, मी आलोच. पैशाची व्यवस्था करावं लागेल गड्या. मित्राला पाहतो गड्या लावून फोन, त्याला मागून पाहतो पैसे. 10,000 रुपये दिले पाहिजेत ते नाही.
कुठे जळफळला हा साडीवाला? दाखवायला आणून राहिला साडी, काय काय तयार करून आणून राहिला काय माहीत. हो ना, बावळटवानाचा किती वेळचा गेलेला आहे. ओ भाऊ, आणता का जाऊ आम्ही वापस?
हो, आलो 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 ताई, आलो. हा पहा ताई, सर्व ट्रेंडिंग पीस आहे आणि सर्व लेटेस्ट डिझाईन आहे आणि किंमत पण रिझनेबल आहे.
शी, किती घाणेरडं फॅब्रिक आहे याचं. काय घेऊन आला तू हे दाखवायला आम्हाला? काय घेऊन आला तू हे? हा, आम्ही इतकं हाय स्टँडर्ड घरचं आणि काय घेऊन आला तू हे दाखवायला आम्हाला?
अरे ताई, ताई, तुम्ही काय बोलून राहिले तुम्ही? हे सर्व ट्रेंडिंग साड्या आहेत या आणि तुम्ही मग याला कचरा म्हणून राहिले तुम्ही. अरे हा, एवढा अपमान नका करू तुम्ही आमच्या शॉपचा आणि आमचा अधिकार नाही आहे तुम्हाला आमचा एवढा अपमान करायचा.
एक मिनिट दीदी, थांब. काय प्राइस आहे साड्यांची?
2000 आहे, 2500 आहे, त्याच्यापेक्षा पण कॉस्टली आहे ना आपल्याकडे.
अच्छा, दोन आहे का? हा, ठीक आहे, ठीक आहे. दाखव, दुसरा दाखव, जा आणखी घेऊन ये.
हा हा, असं तरी बोला मर्यादेत कमीत कमी. निवड तुम्ही घालून पाडून बोलून राहिले तुम्ही आम्हाला. आम्ही काय रस्त्यावरचे चोर आहे की काय? हा, अपमानास्पद बोलू नका आम्हाला.
हो, जा जा, खूप मानापानाचा गेला. जा, घेऊन साड्या घेऊन ये जा.
वा रे वा बाई, हा स्वतःला काय समजून राहिली काय? काय कुठची महाराणी आहे का तर काही बोलून राहिली, तोंडाला ते बोलून राहिली नालायक कोणाची.
काय बडबड करत तिकडे जाऊन, मूर्ख. दिदू थांब, दिदू, तुला माहित नाही, मी इंस्टाग्रामवर बघितले त्या रील्स. ट्रेंडिंग साड्या आहेत त्या आणि कमी प्राइसमध्ये भेटून राहिल्या. त्या बाजारात काही किंमत माहित नाही वाटते. घेऊन घे चार पाच, कशाला हुकून राहिली? हो का? काय सांगते तू? हो ग, तुझ्यासोबत खोटं बोलणार नाही का मी? हो मावशी, मी पण बघितलं होतं मावशी, कलरफुल साड्या आहेत, छान, घेऊन घे ना याच्यामधल्या. हा, ठीक आहे, ठीक आहे. ती बावला आणायला गेलं साड्या, अजून पाहते काय आहे काय नाही. तर असंच दाबून ठेवावं लागते दुकानदारांनी, नाही तर फडफड करतात ते मग. हा, बरोबर बोलली मी. त्यांना 2000 रुपये म्हटलं, आपण 1000 रुपयाच मागायची, समजले ना? हा, हो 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 दिदू. पण दिदू, एवढ्या कमी किमतीत देणार नाही गड्या तू. देते देते, मग तुम्ही शांत बस, त्याला बरोबर मागते मी. आणि हो, तुम्ही सर्वजण व्हिडिओ पाहत आहेत ना? पाहताना तुम्ही व्हिडिओ मग लाईक का नाही करत व्हिडिओला? हां, व्हिडिओ पाहताना लाईक नाही करत. लाईक करत जा, कमेंट्स करत जा, शेअर करत जा. आता माझ्या भावाचं लग्न आहे, तुम्हाला आमचे असे मजेशीर व्हिडिओ पाहायचे असतील तर नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा म्हटलं व्हिडिओ काय, आणि कमेंट शेअर जरूर करा. आणि व्हिडिओ जरा पूर्ण पाहत चला, अर्धा पाहता अर्धा सोडता, पूर्ण पाहत जा व्हिडिओ.